श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, वटपौर्णिमा या दिवशी महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. वटवृक्षाला सुती धागा सुद्धा गुंडाळतात. वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा देखील घालतात आणि त्याचबरोबर प्रार्थना देखील करतात की माझ्या घरातील सगळ्यांना दीर्घायुष्य लाभो, तसेच सुख समृद्धी लाभो, तसेच सगळ्यांची प्रगती होऊ दे. त्याचसोबत जर एखाद्या स्त्रीला मूलबाळ होत नसेल तर ते व्हावं म्हणून देखील अनेक स्त्रिया प्रार्थना करतात. महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना किंवा मग सुती धागा गुंडाळताना काही मंत्रांचा जप अवश्य करायचा आहे. त्यामुळे घरात भरभराट होते. असे म्हटले जाते की घराची भरभराट होते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर तो मंत्र कोणता आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. वटपौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारत सूत गुंडाळतात. झाडाकडून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वचन घेत असतात. परंतु वटवृक्षाला सूत का गुंडाळतात? तर बघा, यमधर्माने सत्यवानाचे प्राणहरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्र चर्चा केली. त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. शास्त्रचर्चा वटवृक्षाखाली झाली म्हणून वटवृक्षाची सावित्रीचे नाव जोडले गेले. या दिवशी प्रकट स्वरूपात शिवतत्व स्वरूपी शक्ती ब्रह्मांडात वास करत असते. शक्तिरूपी जाणीवेतून शिवरूपी धारणेसी एक रूप होण्याचा भावातून हे व्रत केले असतात. पुराण कथेप्रमाणेच भगवान शंकराचे लक्ष संसारात नाही म्हणून रागवलेल्या पार्वतीने त्याला तू वृक्ष होशील असा शाप दिला आणि तो वटवृक्ष झाला. महाप्रलय झाल्यावर सगळे चराचर नष्ट झाले तेव्हा देखील फक्त वटवृक्ष पृथ्वीवर घट्ट पाय रोखून उभा राहिला. त्यांच्या प्रत्येक फांदी, पारंबी व पानातून सुद्धा नवीन वटवृक्ष जन्म घेतो, म्हणून त्याला अक्षय वट म्हटले गेले आहे. त्यांच्या ह्या कालातील अस्तित्वामुळे स्त्रिया त्याला अखंड सौभाग्याचे साकडे घालतात. त्यानंतर आपण जाणून घेऊया की वटवृक्षाला सूत गुंडाळायचे महत्त्व काय आहे. तर बघा, वट वटवृक्षाच्या खोडांच्या उभ्या छेदावर असणाऱ्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. ज्यावेळी वटवृक्षाच्या खोडाला सुती धाग्याने गुंडाळले जाते त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणेच खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात.
सुती धाग्यातील पृथ्वी व आप या तत्वाच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात. वडाच्या झाडाला सूत गुंडाळताना सात जन्म हाच पती मिळू दे म्हणून प्रार्थना करतात. वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असताना आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र अशा प्रकारे आहे. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवोदेव सावित्री वटसंश्रितान. या मंत्राचा जप करावा, त्यामुळे इच्छित फलप्राप्ती होते. त्यानंतर वडाच्या पूजनामध्ये फळं अर्पण करतात. यामागचे कारण आहे की फळं ही मधुर रसाची असल्याने फळांच्या समुच्चयाकडे आकृष्ट व प्रक्षेपित होणाऱ्या देवतांच्या लहरी कमी कालावधीतच जीवांच्या देहातील कोशांपर्यंत झिरपतात. या व्रताची देवता कोण आहे तर सावित्रीसह ब्रह्मा ही या व्रताची मुख्य देवता आहे. सत्यवान, नारद आणि यमधर्म या उपांग देवतात आहे. वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजेच वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्यांचे आयुष्य वाढून त्यांची आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे. कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती आणि शिव यांचा संयुक्त क्रियेने व्यवहारातील कर्मसाधना बनून त्यांचा जीवाला फायदा होतो. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सण उत्सव यांना विशेष महत्त्व आहे. त्यासोबतच त्यांच्या मागचे काही आध्यात्मिक आणि धार्मिक कारण देखील आहेत. म्हणूनच आपल्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी यासाठी भारतीय महिला वटसावित्रीची पूजा करतात. अशा प्रकारे तुम्हाला उद्या वटपौर्णिमेला वडाला सूत गुंडाळताना हा मंत्र आवर्जून पठण करायचा आहे आणि वडाला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्या घरात सुख समृद्धी नांदावं यासाठी प्रार्थना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.